अगं किल्लारी बाईला ती ग घेऊन जोडी, अगं किल्लारी बाईला ती ग घेऊन जोडी, अगं चल ग सजने नांदायाला, चल ग महिना नांदायाला, ए चल ग हरणे नांदायाला. अगं किल्लारी बाईला ती ग घेऊन जोडी, अगं चल ग महिना नांदायाला. तुला नांदायला यावं लागल
जमणार नाही,
मामा. ओ परण्यावाले मामा, यांना सांगा बरं का पोर पाठवा म्हणून. असं तुम्हाला म्हणतो तुम्हाला. अगं किल्लारी बाईला ती ग घेऊन जोडी, अगं चल ग महिना नांदायाला. या बातीला गपचीप सांगा नांदायला जाय म्हणून.
तुमचा लई त्रास आहे असं ऐकायला भेटलं.
कोणाचा त्रास आहे?
तुमचा
तिचं काय म्हणे ते ऐका.
मागून बोट घालतात किती लोक, काला तिचा संसार मोडी त्या.
कोणाचा संसार मोराचा असता तिला न्यायला आला असतो का सोबत मामा का?
हा घ्या चांगलं सांभाळून घ्या, चांगली पोर आहे, तुम्हाला कमवून आणणारी पोर आहे ती. हा काय करते, जाते का नाही?
अजिबात नाही, जमणार नाही.
तुला नांदायला यावं लागल.
तिच्या इच्छाच नाही होत आता.
मग नाही येत तिला 17 मला 18 रस्ते.
काय
करून दाखव बायको म्हणा, बायको करून दाखव.
खिल्लारी बैलाची जोडी धावून नको अन खिल्लारी बैलाची जोडी धावून
नको लावू लाडी गोडी.
आणि येत नाही नांदायाला रिकामी गाडी, येत नाही नांदायाला रिकामी रे गाडी, येत नाही नांदायाला रिकामी रे गाडी.
येत नाही नांदायाला रिकामी रे गाडी, येत नाही नांदायाला रिकामी रे गाडी, येत नाही नांदायाला रिकामी रे गाडी.
Hello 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 hello
आणि खिल्लारी बैलाची जोडी धावून
नको लावू लाडी गोडी.
आणि येत नाही नांदायाला.
रिकामी रे गाडी.
काय म्हणली, काय म्हणली?
येत नाही जा.
येत नाही जा, येत नाही जा.
हा, येत नाही.
नाही लावायची.
तुझ्या बापाचा का गोठ्यात चाल म्हणाले का नाही?
ए दाताळ्या, आवाज खाली.
बट्टत भावाने. अगं एवढे लोक मला म्हणते, युट्यूबला मला सांगत तुम्हाला शोभत नाही.
तूच मला शोभ
जागली मुठला खाती,
नाहीतर तू लोकांची
सोडली तर लोकांची.
जाऊ द्या, घ्या सांभाळून.
तिला सांगा.
अहो तिला लई त्रास देताय तुम्ही, आम्हाला समजून गेलं सगळं.
ओ मामा, तुम्ही बाप आहे का काय?
अहो सगळं झालं, पण तुम्ही परपंच सुखात चालला तर आम्हालाही मूड आहे त्या गोष्टीमध्ये.
तुझ्या बाप दिसतो पण खाऊच वाटत आहे मला.
तर काय करत्या
तिला सांग लग्न होऊ न ग, वर्ष झाली तिला ग.
मग?
लग्न होऊन वर्ष झाले तिला.
लग्न होऊ न ग, वर्ष झाली तिला ग.
लग्न होऊन वर्ष झाले तिला.
मारून मारून झालो बेदाला ग.
मारून मारून झालो बेजार.
मारून मारून झालो बेदाला ग.
मारून मारून झालो बेजार.
लग्न होऊ न ग,
वर्ष झाले तिला.
चक्रा मारून मारून
झालो बेजार.
तिला सांग येत्या दिवाळीला तुला पाय काय म्हणतोय?
काय म्हणतोय?
येत्या दिवाळीला तुला
येईल गोरसाडी.
अगं दलगा महिना नांदायला नको करू दलगा हरणे नांदायला
मागणी. नको करू मागणी.
महिना नांदायला
नको करू मागणी.
दलगा नवरा नांदायला
नको करू मागणी.
तो देर काय म्हणतो बाय?
काय म्हणतोय?
लग्न होऊ न ग,
वर्ष झाले तिला.
चक्रा मारून मारून
झालो बेजार.
येत्या दिवाळीला तुला
येईल गोरसाडी.
अगं दलगा सजने नांदायला
नको करू मागणी.
अशा किती दिवाळ्या गेल्या,
तुला यावं लागल.
भरपूर.
हा यावं लागेल.
किती दिवाळ्या गेल्या.
तुला यावं लागेल.
तू गपचूप बस.
हा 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 काय म्हणतो देर, काय म्हणतो? हा
तुला यावं लागल.
हाडाचं काड.
देव जाती का म्हणा?
रिकामा नको टांट करू.
हा, रिकाम स्टँड नको करू, रिकाम स्टँड नको करू तू असं म्हणतोय.
अशा किती दिवाळ्या गेल्या.
अगं घेईन घेईन.
राहू दे तुलाच.
तुला चांगलं म्हणलो.
गोल साडी घेईल म्हणा.
तुला गोड साडी.
गोलही राहून दे, चौकोनी राहून दे.
साडी घेणार आहे म्हणतो साडी.
अजिबात नको.
नको तुला यायचं नाही.
नको, येणार नाही.
एवढी लायकीची तो बापाच्या त्यांगून थांबून या अंग ये ना, तुला माझ्याशिवाय करमत आहे काय?
बरोबर आहे ना? आता तुला 3 टाइम तुला म्हणलो, मागणं आलं तुला म्हणलो करू नको.
अजिबात नाही जमणार, अजिबात जमणार.
किती तुला सांगितलं समजून.
हा तुम्हाला माझा हाताचा पडला असेल मग तुमच्या पुरीच्या पोटाचा बा.
हा अहो अहो काय तिच्या पोटा कपाचं पोट वाढवले का काय तुम्ही?
लग्नाच्या अगोदर
कुठे गेली स्क्रॅच पडेल गाडी आज?
हा हा 10 टाइम म्हणलो लग्न करू नको.
हला.
हा नवरा तुला पसंत होता. हा याच्या मागे लागून किती वाटोळं झालं संसाराची.
लय वाटोळ झालं,
अहो मी घरी नाही राहत, मग नमा भाऊन आधी लावलं याचं काय?
अरे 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 लय मोठे नुकसान आहे मग.
हा
अरे बाबा त्याला देईल का तुला देईल ती?
काय कळा ना आता.
तोच झटके मारितो.
हा खिडकीमधून तो लक्ष डोला होता. तुम्ही कुठे होते?
हा
आता काय माझा बाप नांदायला आला काय लक्ष द्यायला?
जागेवरच होती ती पारा तुम्ही जात्या बैलांमध्ये.
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
सासऱ्याची किरकिर मोठी,
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
जावाची कटकट पाठी,
नंदा जावाची कटकट पाठी,
जावाची कटकट पाठी,
नंदा जावाची कटकट पाठी,
माझा करतोय कोणी,
येत नाही नांदायला हरिकवी गाडी,
येत नाही नांदायला
हरिकवी गाडी, येत नाही नांदायला
हरिकवी गाडी,
येत नाही नांदायला हरिकवी गाडी, येत नाही नांदायला हरिकवी गाडी.
सासू सासऱ्याची
किरकिर मोठी,
नंदा जावाची
कटकट पाठी,
धाकटा धीर माझा
करतो या खोडी.
आणि येत नाही नांदायाला रिकामी.
रिकामी गाडी.
ऐकलं का दाताळ्या?
म्हैस गाडी दाडे भंडारे.
जाऊ दे रिकामी, जाऊ दे गाडी म्हणा.
बापाच्या घरी होती तेव्हा कशी ती करंगडीवाणी, इकडे आली तर झाली अंगठवाणी, आता मला दाताळे म्हणते.
बापाच्याच घरी अजूनही मी.
तुला मी एकदाच सांगतो, येड्यावानी करू नको.
जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही.
मा बाबाचं नाव पुढं हा तुला मागात पडल, सांग, तुला मागात पडल म्हणा.
तुला मागात पडल.
काय करशील? जास्त नको ठोकू, गळून पडतील.
अगं तुझ्या वागणं कसं, तुझ्या वागणं कसं लई दिला ग मला, राहता तुझ्या वागणं कसं,
तुझ्या वागणं कसं लई दिला ग मला,
तुझ्या वागणं कसं लई दिला ग मला, राहता तुझ्या वागणं कसं,
तुझ्या वागणं कसं लई दिला ग मला, तुझ्या वागणं कसं.
अगं वाईट वागणं तुझं ग लई,
वाईट वागणं तुझं ग लई,
वाईट वागणं तुझं ग लई,
वाईट वागणं तुझं ग लई.
तुझ्या अंगावर धावून जाई,
तुझ्या अंगावर धावून जाई,
तुझ्या अंगावर धावून जाई,
तुझ्या अंगावर धावून जाई.
अगं तुझ्या वागणं कसं,
कसं
तुला हागण कसं?
वागणं कसं?
तो म्हणतो तुझा हा गाणं कसं. ए येडा आहे का तू काही? तो पाहिजे निघून गेली, तुला आता वाटतं ना संसार मरावा. अगं तुझा वागणं कसं लई दिला ग मला,
त्रास तुझ्या
वाईट वागणं सासूच्या अंगावर
धावून जाई.
तुला मी एकांती सांगल का, तुला मी एकांती सांगल का, अगं तुझ्या उरावर अगं बायको दुसरी करीन, तुझ्या उरावर बायको दुसरी करीन,
तुझ्या उरावर बायको दुसरी करील गा, तुझ्या उरावर बायको दुसरी करील गा,
तुझ्या उरावर
बायको दुसरी करील गा,
अगं तुझ्या उरावर बायको दुसरी करीन,
तुझ्या उरावर बायको दुसरी करील गा, तुझ्या उरावर बायको दुसरी करील गा.
अगं तुझ्या उरावर बायको, अगं तुझ्या उरावर बायका छप्पन करीन
करून दाखव, करून दाखव.
करील करील. मा बाबाने मला बायको पाहिले,
हा करून दाखव.
पण मी म्हणलो नको, मला तो तोच मा बघत जीव ना.
का बरं? नको नको,
करून दाखवा, करून दाखवा, करून दाखवा तुम्ही.
आणि करील करील मामा, करील करील. 7-8 महिने जातो, एक दिवस येतो. करीन, आणि करील.
करून दाखवा असं. अहो, तिला इडं मागणं आता लागेल एवढं पाहिलं मी तिला
कोणला? दरसवाडीला.
संतोषला विचार.
हे कोणी
नवीन मागणं लागलंय.
हे का
हा
तुमचं घरनच भाड खाऊ ये.
लावर मलाच जीव.
काय म्हणती?
नको म्हणते काय?
काय म्हणती?
लाव मलाच जीव, का खातो उगीच? लाव मलाच जीव, का खातो उगीच? गोडी गोडी न केलंय पाप, गोडी गोडी न केलंय पाप, पोटी आला तुमच्या बापाचा बाप, पोटी आला तुमच्या बापाचा बाप. गोडी गोडी न पोटी आला तुझ्या बापाचा बाप. parsrami कोर्टात गाजविले, parsrami कोर्टात गाजविले, आणि तुझ्या बरोबर सुखाचा संसार
काय म्हणली? काय
लावर मलाच जीव का खातो
उगीच भाव
गोडी गोडीनं
गेला या बाबा
पोटी आला तुझ्या
बापाचा बाप.
कोणाचा रे तू?
सांग रे तू मम्मीचा का पप्पाचा आहे?
पप्पाचा.
बरोबर दाताळ्याचा तो.
माई बाजू धरली आहे का?
आवाज.
मला कळालं नाही, मला कळालं नाही, गोडी गोडी तर कसं हे झालं, मला कळालं नाही,
मला कळालं नाही. गोडी गोडी तर कसं हे झालं, मला कळालं नाही.
मला कळालं नाही, गोडी गोडी तर कसं हे झालं, मला कळालं नाही,
मला कळालं नाही. गोडी गोडी तर कसं हे झालं, मला कळालं नाही.
अगं तुला सांगतो ऐक द्रौपदी,
तुला सांगतो ऐक द्रौपदी,
तुला सांगतो ऐक द्रौपदी,
तुला सांगतो ऐक द्रौपदी,
नाही देणार ग तुला फारकती,
नाही देणार ग तुला फारकती,
नाही देणार ग तुला फारकती,
नाही देणार ग तुला फारकती.
या जोडीदाराचा कानगोष्टी मी कसं
ऐकलं.
अगं या जोडीदाराचा कानगोष्टी मी कसं
ऐकलं.
अगं तुझ्या बरोबर सुखाचा संसार तुझ्या बरोबर सुखाचा संसार करीन.
करीन तुझ्या बरोबर सुखाचा संसार करीन. तुझ्या बरोबर सुखाचा संसार करीन.
तुझ्या बरोबर सुखाचा
संसार करीन.
अगं तुझ्या बरोबर
सुखाचा संसार करीन. अगं तुझ्या बरोबर सुखाचा संसार करीन. तुझ्या बरोबर सुखाचा संसार करीन.
वा वा.